सुगाव बुद्रुक व पैसमाळ येथील वाचनालयाचा मनमानी कारभार, ग्रंथपाल मात्र उंटावरून शेळ्या हाकण्यात व्यस्त. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कथा, कादंबऱ्या, मासिके, पुस्तके वाचता यावीत व विद्यार्थ्यांमध्ये वाचन कौशल्य दृढ व्हावे याकरिता म्हणून शासनाने वाचनालयाची निर्मिती केली. शासनाचे ध्येय धोरण मोठे असले तरी काही ग्रंथपाल व संचालकांनी आपली स्वतःची मनमानी करीत या धोरणास हरताळ फासत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव श्रीकांत शिवमूर्ती शेटकर.
यानंतर मला सांगा, आपल्या गावामध्ये वाचनालय आहे, त्या वाचनालयाचं नाव काय?
स्वामी रामानंद तीर्थ, सुगाव बुद्रुक, नई आबादी.
वाचनालय चालक कोण आहे?
राजेंद्र हंबीरे.
कुठे राहतात?
मग ते नांदेडला राहतात, मुखेडला राहतात.
ते गावात येत नाहीत का?
गावात एक नाही साहेब, काहीतरी कार्यक्रम इथं कोणाचा आला चला या जा म्हणलं तरी.
तर पैसमाळ व सुगाव बुद्रुक येथील वाचनालयातील पुस्तके, कादंबऱ्या, नियतकालिके ही अनेक वर्षांपासून कपाटबद्ध धूळ खात पडल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मुखेड तालुक्यातील पैसमाळ येथे असलेले एकनाथ सार्वजनिक वाचनालय नोंदणी क्रमांक F 2172 व सुगाव बुद्रुक येथील स्वामी रामानंद तीर्थ वाचनालय ही सकनूर येथील राजेंद्र हंबीर या एकाच व्यक्तीच्या नावे आहेत. मागील अनेक वर्षापासून बंदिस्त खोलीमध्ये बंद दाराच्या कपाटात वाचकांसाठी देण्यात आलेली पुस्तके ही धुळखात पडल्याचे विदारक चित्र दिसून येत आहे व ही बाब मनाला लाजवेल अशी असून चिंतेचा विषय आहे.
इथं वाचनालय कोण चालवतं?
वाचनालय ते महादेव नरेवाड म्हणून कोळ्याचा मुलगा आहे. त्या मनावर केव्हा चालू वाटलं तेव्हा काढू वाटलं तेव्हा काढते, नाहीतर नाही, त्याच्या अडचणीनुसार.
खुलं राहत नाही?
नाही, नेहमी खुलं राहत नाही साहेब. वाचनालयावर जे माणूस आहे नोकरी ठरलेला, त्याच्या अडचणीनुसार त्याच्या मनावर उघडते.
या वाचनालयामध्ये मागील अनेक वर्षापासून एकही वाचक हा पुस्तक वाचण्याकरिता जात नाही. त्याचे मुख्य कारण म्हणजे या वाचनालयाचे असलेले ग्रंथपाल हे आपला मनमानी कारभार कधी वाचकांकरिता वाचनालयाची दारे खुली ठेवलीच नसून संचालकांसह ग्रंथपाल हे नेहमीच उंटावरून बसून शेळ्या हाकण्याचे काम करत असल्याचा आरोप नवराष्ट्र माझाशी बोलताना गावकऱ्यांनी केलाय. त्यामुळे पैसमाळ व सुगाव बुद्रुक येथील वाचनालयाचा भोंगळ कारभार चालत असून केवळ कागदोपत्री घोडे नाचवून शासनाचा लाखो रुपयाचा निधी लाटला जात असल्याचा आरोप यावेळी गावकऱ्यांनी केला. सदरील वाचनालयाचे दार हे नेहमीच बंद असल्यामुळे या वाचनालयात गावातील विद्यार्थी, तरुण, ज्येष्ठ नागरिक कोणीही जात नसल्याने शासनाच्या वतीने चालू केलेल्या मुख्य हेतूलाच हरताळ फासण्याचे काम वाचनालय संचालकांकडून केलं जात आहे. तसंच काही वाचनालय ही नावापुरती उरली आहे. त्यामुळे अशा वाचनालयाशी संबंधित अधिकाऱ्यांनी मान्यताच रद्द करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.